आज जो महाराष्ट्र राज्य पद्मशाली कर्मचारी संघटनेतर्फे जो आज गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आणि समाजभूषण हा पुरस्कार वितरण सोहळा जो पार पडला, तो जवळपास दोन हजार चौदापासून आज दहा अकरा वर्षापासून सतत तो कार्यक्रम चालत असतो. आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही गुणवंत विद्यार्थी आणि पद्म नवनियुक्त कर्मचारी बांधव आणि यांचा सर्वांचा सत्कारासोबत एक सामाजिक बांधिलकी म्हणून समाजामध्ये उत्कृष्ट कार्य करणारे गोपालशेठ गोरंट्याल, प्रसिद्ध उद्योजक, यांना आम्ही समाजभूषण पुरस्कार देऊन आज गौरवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला बहुसंख्येनं समाज बांधव पूर्ण जिल्ह्यातून बाहेरून सर्व उपस्थित राहिले. याबद्दल मी कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष यांना त्यांना सर्वांचा आभार मानतो आणि आमचे परममित्र तथा या भागातले नगरसेवक राजूभाऊ यन्नम यांनी हे या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष होते. त्यांनी हे सर्व व्यवस्था त्यांच्याकडून झाल्यामुळे मी त्यांचाही एक या प्रसंगी आभार मानतो आणि असंच सहकार्य समाज बांधवांनी भविष्यामध्ये आम्हाला द्यावं ही माझी विनंती.
राज्य पद्मशाली कर्मचारी संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आहे. आज आम्ही राज्यव्यापी गुणवंत विद्यार्थी सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जवळपास दहावीचे दीडशे विद्यार्थी आणि बारावीचे साठ विद्यार्थ्यांना या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. आणि या प्रसंगी मुंबईचे विधिज्ञ, फार मोठे वकील, हायकोर्टाचे वकील आणि राज्यपालाचे जे स्पेशल कौन्सिल राहिलेले आहेत रामदास सपल यांची उपस्थिती होती, भंडारे साहेबांची उपस्थिती होती, प्रकाश मारावार यांची उपस्थिती होती, त्याबरोबर जगन्नाथ पिंगेवार, सर्वांची उपस्थिती मोठ्या प्रमाणामध्ये होती. आणि जवळपास या कार्यक्रमाला पंधराशेच्या वर विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
राज्य पद्मशाली कर्मचारी संघटना गुणवंत विद्यार्थी स सत्कार सोहळा आणि समाजभूषण मागील दहा वर्षापासून आम्ही हा सतत करत आहोत. समाज बांधवांना, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा गुणवंत विद्यार्थी सत्काराचा कार्यक्रम आम्ही आयोजित करत आहोत. तसेच मागील नोंदणीप्रमाणे यावर्षी आम्ही एक संकल्प घेतला आहे. सबंध महाराष्ट्रातून ऑनलाईन नोंदणी, कर्मचारी जेवढे बी पद्मशाली समाजामध्ये आहेत त्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं वेबसाईटवर जाऊन. त्यामध्ये जवळपास आम्ही पाच साडेपाच हजार कर्मचारी बांधव अधिकारी यांनी नोंदणी केलेली आहे पूर्णपणे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक पंधरा वीस दिवस अजून आम्ही तारीख वाढवलेली आहे. आमचं जे जेथे दहा हजार कर्मचारी महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेच्या मध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन करावं, मी सर्वांना जाहीर विनंती करतो. आणि या निमित्तानं हा कार्यक्रम राबवल्याबद्दल समाज बांधव, विद्यार्थी या सर्वांचे मी आभार मानतो.
राज्य कर्मचारी संघटनेतर्फे जे आहे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केलेला होता. त्यामध्ये जे आहे आमचे अखिल भारतीय युनायटेड पद्मशाली संघमचे उपाध्यक्ष गोपाल शेठ गोरंट्याल यांना जे आहे महाराष्ट्राचे पूर्ण समाजभूषण पुरस्कार त्यांना आज जे आहे कर्मचारी संघटनेतर्फे दिलेला आहे. मी जे आहे ॲडव्होकेट महेंद्र दासरवार, मराठवाडा युनायटेड पद्मशाली संघटनेचा सचिव, या कर्मचारी संघटनेचा मी आभार मानतो आणि जे गोपाल शेठ गोरंट्याल यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या गौरवाबद्दल त्यांना जे समाजभूषण म्हणून भूषवलेलं आहे त्याबद्दल मी जे आहे पूर्ण कर्मचारी संघटनेचा पुनश्च एकदा आभार मानतो आणि माझे ते दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्र राज्य पद्मशाली कर्मचारी संघटनेला मला आमंत्रित केले त्याबद्दल सगळ्या गुरुजनांचा खूप खूप आभार. आणि हे फंक्शन खूपच छान झाला, खूप आवडलं मला. मला पण सन्मानित केले त्याच्याबद्दल पण आभार आणि धन्यवाद.